तू तो खुद का.
हाय रमेश दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? कशी आहे तब्येत त्यांची? काय जेवण केलं? हो ताई, बरी आहे. ओके, छान. आणि तुमचा बिझनेस कसा चालू आहे? ते काहीतरी हॉटेल लावलं होतं तुम्ही ते? अरे राहू दे रे. ए पोरा, कपडे काढणार रे, कपडे काढणं. एवढे जाडे जाडे कपड्यामध्ये पण झोप कशी लागते रे? अं, तो बंद केला. अच्छा. मग आता काय चालू आहे तुमचं? ते जुनं जे होतं तेच चालू आहे का मग? ट्रान्सपोर्टचं काम? जॉब आहे ना? हां, तेच ट्रान्सपोर्टचं होतं तुम्हाला जॉब? हम्म, हम्म. काय जेवण केलं तुम्ही? ओके ओके, हां, कळलं मला. आहे, ओळखी ठेवते हो तेवढी मी. मग काही आणले खायला? ए बाबू, पिपरमेंटची गोळी वगैरे आणलं जमेल का? सोप असेल तर आण. आणखी काय म्हणता? देना रे. और मैं उधर दे ना बैग में, ब्रीफकेस में डाल दे, ब्रीफकेस में डाल देना.
आज काय नवीन विशेष जेवण होतं? काय केलं रे बा आज मी? मटकीची उसळ आणि दहीवडा आणि स्वीटमध्ये गुळाचे भजे होते. Okay okay. गुळाचे भजे म्हणजे ते गुलगुले म्हणतात तेच का? बोंड बोंडा म्हणतात ते. तेच ना? अं, कणकीमध्ये ते मिक्स करतात. अं, काय म्हणतात त्याला, कोहळं. ते काशी कोहळं राहते छोटंसं ते आणि परत थोडं गूळ टाकतात त्याच्यामध्ये. हो, गुलगुले हां तेच. ते भज ये दरवाजा बंद करते, फिर आवाज नहीं जाता है. त्याला आमच्या इकडे गुलगुले बोलतात. अजून कोण आहे? या लवकर लवकर खाली पटकन. माझं ह्याच्यात नेटही कमी आहे. आज एक तर दिवसभर वापरायचे इथे. तिकडे वायफाय असतो, इकडे नेट कमी असते मला. मग येतात हे लोक खूप फुरसदीने. मग थांबा थांबा म्हणतात, नेट संपून जाते, मग गोल गोल फिरायला लागते. अच्छा, आमच्याकडे मुटके बोलतात. ओके. हम्म. असे गुलगुले म्हणजे असं भजे टाकतात त्याला कणकीमध्ये मिक्स करून. मुटके ते असे आमच्या इथे असे असे करतात. काय म्हणतात त्याला ते, वाफवतात त्याला. अं, तुला सांगू का कशाचे मुटके म्हणतात त्याला? कळणं असतं, तुरीच्या डाळीचा कळणं असतं ना, तसे ते मुटके उकळून घेतात आणि रशामध्ये सोडतात. त्याला मुटके म्हणतात आमच्या इकडे. भाषे-भाषेचा फरक आहे, म्हणजे करताना सगळे पदार्थ एकच होतात. भाषेचा फरक पडतो फक्त. कोण काय बोलतं, कोण काय बोलतं हेच राहतं. तुम्ही जे सांगितलं ते हुलगे, मी इथे पुण्याला बघितले ते हुलगे. डी-मार्टमध्ये हुलगे म्हणजे त्यांना समजलं नाही. आता मला दुसरा एखादा शब्द शोधावा लागेल इंग्लिशमध्ये. काळा वाटाणा होता तिथे, काळा वाटाणा पण मिळतो. इथे पुण्याच्या डीमार्टमध्ये. काय म्हणता तुम्ही त्याला, रिलायन्स मार्टमध्ये. भेटले का हुलगे? नाही मिळाले, नाही मिळाले मला. मी इथे बघितले होते, नाही मिळाले मला. कालच गेले होते मी डी-मार्टला, नाही मिळाले. त्याला काही दुसरा शब्द असेल मला वाटते अजून. म्हटलं इकडले लोक भरपूर खातात, नगरचे लोक तर भरपूर प्रमाणात खातात म्हटलं, ते सांगितलं मी त्यांना. काळा वाटाणा आहे म्हणे, काळे चणे. अरे बाबा म्हटलं, हे तर आमच्या इकडे मिळते. काळा वाटाणा वगैरे माहित नाही मला, पण आमच्या इकडे मिळते म्हटलं काळे चणे वगैरे. भाजलेली आहे का रे बाबा?
कुळीत, अच्छा, कुळीत बोलतात आहे ना. Okay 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 okay. हुलगे नाही समजलं. कुळीत बोलतात आहे ना. उद्याला पाहिल करून. उद्याला परत जाणारच आहे मी. तर एक पेन ले बरं, मेरे पर्स में पेन है यहाँ पर. कुलित लिख के रख बरं. कल अपने काले बटाने नहीं देखे क्या? उसमें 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 का ही आइटम मिलता है इनका. कुलित बोलते हैं लोग. मेरे पर्स में है, उसके पर्स में नहीं है. उधर वाले पर्स, हाँ. अच्छा, तुम्ही घुगऱ्या खाल्ल्या? नहीं है? खाले पर्स में भी नहीं है मेरे. रहने, मैं स्क्रीनशॉट निकाल लेती इसका. निकाल ली मैंने कुलित करके. ये तो A U L I T, कुलित हो गया. स्क्रीनशॉट निकाल ली मैंने, लगे मेरे इसमें. हाँ, इसमें. बोला, बाकीचे कुठे गेले? बाय ताई, आम्ही खाली चाललोय वॉकिंगला. मी बोलते पा जरा फिरून येऊ. ठीक आहे, ठीक आहे. Okay okay, no problem. Okay, bye. ते खोल दे पडदा मयूर.
Bye, good night, sweet dream. खोल देना, खोल देना, थोड़ा देर अच्छी हवा आती है, खोल दो. ये कांच सरकता नहीं क्या? मैंने थोड़ा हवा आई. इतने इसमें तो कूलर महंगा था उसका, है ना?
ठीक है,
तू मेरा पैसा दबा दे पहले ए टी एम पे.
हम्म. हाँ.
बाबू खेलता ना. गरम मसाला
सभी
सूर्या गया हो गया. सो जाना तुझे यहाँ. हम्म? नेट खत्म हो जाएगा मेरा इस चक्कर में.
शीशे में चलो.
जैसे बाद में लेती है live.
बता ना.
हम्म?
शीशे में चलो.